चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. ते सकाळचे वाजलेत आता बरोबर 6:45. आपण आजची राईड आज सुरू करतोय, एकदम स्वीट अँड शॉर्ट राईड. पटकन आता ना आपण आपल्या आहेत ऑफिसमध्ये, ऑफिसची शिफ्ट टायमिंग आपली संपलेली आहे. आपण पटकन आता निघूयात. पहिला बाहेर निघू आपण. आता मी आहे तुर्भे, नवी मुंबईला. इथे मला पटकन पहिला हायवे कनेक्ट करूया पहिला. आता चल रे, गुड मॉर्निंग विश्वास, चल. तर आहे ना नेहमीप्रमाणे ना थोडासा लवकर निघालेलो आहे 7 वाजायच्या आधी, कारण आहे ना मला मुंबई गोवा हायवेवरून आपला आहे ना सूर्योदय बघायचा आहे. मागच्या वेळी थोडासा मिस झालेला, पनवेलपर्यंत पाहिलेला आपण. आता थोडा थोडा उजेड होत आलेला आहे. तर सकाळचे वाजलेत बरोबर 7. आपण आता पोचलो आहे कळंबोली सर्कलला. तर सगळ्यांना पुन्हा एकदा सुप्रभात. क्लिअर करू ट्रॅफिक, मग आपण बोलू जरा, कारण इथे आता एक सिग्नल लागेल. हां, तर त्याला बोलू आता. तर आपण पुन्हा एकदा सुरुवात करू. तर सगळ्यांना सुप्रभात. आज आहे तारीख 10 फेब्रुवारी 2025 आणि आजची पण एकदम अचानक ठरलेली राईड. खरं तर आहे ना फेब्रुवारीमध्ये आता 1 तारखेनंतर मी राईड आहे ना करणार नव्हतो, तर हा आपला अचानक प्लॅन झालेला आहे. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळालं असेल की आपण कुठे चाललेलो आहोत. तर आपण चाललो आज अलिबागला. तर मागच्या व्हिडिओमध्ये बरंच बोललो होतो मी की कोकणात जाणं झालं नाही आहे, पण मागच्या आपण जी राईड केली मुंबई ते पालीची, ती आपण मुंबई गोवाने केली. तर त्या हायवेने गेलो की एक चटक लागली कोकणात जायची, म्हणजे कोकणात जायची चटक लागली. तर आपण आपल्याला सगळ्याजवळ अलिबाग आहे, तर अलिबाग पण जाऊन येऊ. तर आहे ना खास कारणास्तव ही राईड आपण करत आहे. पहिलं तर आपण फ्युलअप करूया पहिलं गाडीमध्ये आपल्या, मुंबई गोवा हायवे कनेक्ट होऊया परत, मग आपण निवांत गप्पा मारूयात. सकाळचे 7 अजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता पनवेलला आहोत.
तर आहे ना आजची जी सूर्योदयाची वेळ होती 7 वाजून 9 मिनटं होती आणि मला आहे ना मुंबई गोवा हायवेवरून आपला सूर्योदय बघायचा होता, त्यासाठी एवढी पायपीट चालू आहे माझी. आपलं पनवेल तर आता क्रॉस झालेलं आहे आपलं. पटकन मुंबई गोवा हायवेच्या आधी आपण आपलं फ्युलअप करूया आणि आपला कनेक्ट करूया आपला सगळ्यात आवडता हायवे रखडलेला मुंबई गोवा NH66. घाणेरडा पेट्रोल पंप आहे, पण इथे पॉवर पेट्रोल आहे म्हणून इथे भरतोय, मात्र इथे येत नाही मी. पॉवरफुल करायचा. चला, पहिला घोडा 305 रुपयाला लागलेला आहे आजचा. चला आता आपल्या लैलाची पेटपूजा झालेली आहे, काही वेळात आपली पेटपूजा करायची आपल्याला. चला फायनली NH66. तर आहे ना आपण आपल्या व्हिडिओची पुन्हा एकदा सुरुवात करूया. दळवी राहतो आपला. तर सगळ्यांना सुप्रभात. तर मी आहे गरीब रायडर AKA Vishwas Jadhav. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना खरं सांगायला गेलो तर हा जो व्हिडिओ आहे ना मी करणार नव्हतो. फेब्रुवारी माझा अख्खा निवांत होता एकदम, कारण या महिन्यामध्ये बरेचसे असे कार्यक्रम आहेत जेणेकरून ना ह्या महिन्यात ना राईड आपली पॉसिबल नव्हती, म्हणून ती आपण आपल्या माघी गणपती स्पेशल ती व्हिडिओ आहे तीच एक व्हिडिओ केलेली. त्यानंतर आपण व्हिडिओ आहे ना न करण्याचा निर्णय घेतला. आता आपण सरळ व्हिडिओ करणार होतो मार्चमध्ये. तर आहे ना ही व्हिडिओ का करतोय मी, तर आपल्या ज्या मागच्या दोन व्हिडिओसला जो रिस्पॉन्स आलेला आहे आणि आपल्या चॅनलला, तर सगळ्यांचे एक मनापासून आभार मानायला मी ही व्हिडिओ करत आहे. तर पेट्रोल पंपवरती पण रायडर आपल्याला भेटलेले, तर जर कुठे जर त्यांच्याशी बोलणं झालं तर त्यांना विचारूया आपण कुठे चाललेत. एक कंपनी पण जॉईन होईल त्याला आपल्याला. कर्नाळा कर्नाळा कर्नाळा. हां, तर आपण म्हणत होतो की ही जी राईड आहे ना, तर आपण ज्या पालीची राईड करत होतो बल्लाळेश्वर बाप्पाच्या वेळेला, माघी गणपतीच्या वेळेला, तेव्हा आपल्या चॅनलवरती ना फक्त 49 सबस्क्रायबर्स होते फक्त. मी रस्त्याने एक तर बोलत होतो, बाप्पा हाफ सेंचुरी करायची, हाफ सेंचुरी करायची आहे, एक कोणतरी हो भेटू दे भेटू दे. आणि तो 50 सबस्क्रायबर्स आहेत ना आपले, ते पालीमध्ये भेटले. तर त्यानंतर आहे ना मी एवढं लक्ष दिलं नव्हतं, कारण ऑफिसचे कामं त्यामध्येच. तर मागचे कुठेतरी आपले व्हिडिओ असतील त्याचे क्लिप घेऊन मी फक्त आपली एडिटिंगची प्रॅक्टिस, जरा एडिटिंग आपली सुधरवतोय त्याच्या मागे होतो. तर एवढं काही चॅनलकडे लक्ष दिलं नव्हतं. तर एकदा असं लक्ष गेलं की तेव्हा आपली सेंचुरी पूर्ण झाली, 100 सबस्क्रायबर्स. तेव्हा आपण यूट्यूबवरती पोस्ट टाकली, कुठे इंस्टाग्रामवरती पोस्ट नाही टाकली, कारण मी माझ्या कुठल्याच मित्राला सांगितलं नव्हतं की आपला यूट्यूब चॅनल आहे, की अजूनही सांगितलं नाही आहे. फक्त जे मोजकेच लोक आहेत त्यांना माहिती आहे. तर फक्त 3 जणांना फक्त माहिती आहे की आपला यूट्यूब चॅनल आहे. एक माझ्या ऑफिसच्या कलिगला, एक माझ्या रायडिंग पार्टनरला, तर माझ्यासोबत येतो ऋषी त्याला, आणि माझ्या आईला.
क्या बात आहे. आयुष्यावर कर्नाळामध्ये आल्यावरती ना पूर्ण घारटा येतो, पूर्ण गारटतो. मागच्या वेळेला मी ग्लव्स घातले नव्हते, माझ्या हाताची पूर्ण कोळंबी झालेली एकदम पूर्ण. असे वाटत होतं की हात आहेच नाही, फक्त हात असे चिटकले असं वाटत होतं हँडलला. आज रायडर्स बऱ्यापैकी रिटर्न येतात आणि आपण चाललोय. आज आहे सोमवार आणि त्यात वर्किंग डे आहे, तर आज एवढी ट्रॅफिक नसणार कुठे. आणि कुठे आपण अलिबागला जातो तिकडे स्टेला, तिकडे आपल्याला गर्दी वगैरे भेटणार नाही, एकदम रिजनेबल रेटमध्ये आपला स्टे होऊन जाईल. कारण सॅटर्डे संडे तिकडे भाव वाढलेले असतात, त्यापेक्षा सॅटर्डे संडे न जाता आता मधला कुठला आठवड्यातला दिवस गेला ते परवडून जातं. तर मागच्या वेळी अलिबाग कधी गेलेलो मला आठवत पण नाही आहे. मला आठवतंय की एकदा क्लासची पिकनिक केलेली तेव्हा ते 2013मध्ये गेलेली. 2013 नंतर मी ढोल पथकात होतो, तर ढोल पथकाचं आमचं एक वादन असायचं, त्याच्यानिमित्त आम्ही अलिबागला वादन करायला जायचो. तेवढंच, फिरायला काही नाही, फक्त वादन करायला जायचो. सकाळी बसायचो बसमध्ये, संध्याकाळी वादन करायचो, रात्री परत बसायचो, परत घर, एवढाच होता फक्त. सकाळचे वाजले 7:30 आणि आपण आहे आता कर्नाळामध्ये. मी आज काय मॅप वगैरे काही चेक नाही केला आहे, कारण रस्ता मला बऱ्यापैकी माहिती आहे अलिबागसाठी कुठला राईट आहे ते. मग काय सरळ सरळच आहे एकदम, एवढा काय हेक्टिक नाही आहे. अजून आहे ना मला माझे सूर्यदेवता दिसले नाही आहेत सकाळपासून. त्यांना बघण्यासाठी मी मुंबई गोवा एवढा पटपट आलो आणि ते लपून बसलेत. एकदा कर्नाळा जर क्रॉस झाला तर आपण एकदम निवांत असणार आहे. आता पण निवांतच आहे सध्या. माकड दिसला नाही मला अजून आज, क्या कुठे गेले माकडं सगळी? ओके, तर मूळचा टॉपिक परत, आपण ही राईड का करतोय? तर आपण ही राईड यासाठी करतोय, आज सकाळी मी चेक केलं तर आपल्या चॅनलवरती 150पेक्षा अधिक आपल्या फॅमिली मेंबर जोडले गेलेले आहेत. सगळ्यांच्या मनापासून आभार. खरं तर 100 जेव्हा झाले होते तेव्हा मी राईड करणार होतो, पण सुट्टी टाकीचा वेळ झाला, कधी जायचा डेट तारीख ठरवण्यापर्यंत वेळ झाला. तर काय नाही, आज आहे 10 फेब्रुवारी आज, आणि आज आपण आपली 150+ सबस्क्रायबर स्पेशल राईड आपण आज करत आहोत. आकडा कमी आहे पण माझ्यासाठी खूप आहे. बाकीच्यांना हा आकडा ना कमी वाटत असेल, पण माझ्यासाठी बरेच जण आहेत. 150 जण जोडले जाणं, ते पण एका चॅनलवरती, ते पण एका नवख्या. त्यात मला काय एक्सपिरियन्स नाही आहे व्लॉगिंगचा वगैरे, मोठ्या व्लॉगचा. त्यात मी कमेंट वाचत होतो, तर काहींना माझं बडबड नाही ना खूप आवडतंय. बोला ठीक आहे, मी असंच बडबड करत राहीन नेहमी. तर आहे ना आपल्या चॅनलवर तुम्ही बघाल तर आपले मोस्टली सिनेमॅटिक वगैरे असे काही सीन नसतात, काही एकदम रॉ एडिट असते एकदम पूर्ण. आणि अजून एक गोष्ट, तर मागच्या ज्या व्हिडिओ आहेत आपल्या, एक आपली मुंबई ते पाली माघी गणेशोत्सव निमित्त आपण केली राईड, ती व्हिडिओ आणि आपली मुंबई ते पंढरपूर या व्हिडिओचा जो रिस्पॉन्स आलेला आहे ना, Thank you सगळ्यांना की व्हिडिओ अपलोड करून 10 दिवस पण नव्हते झाले तर आपल्या चॅनलवरती आहे ना 5000पेक्षा जास्त व्ह्यूज आले. खरं तर ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. तर आज जे असं बोलतो ना मी, तो जे कुठेतरी कॉन्फिडन्स आलेला आहे की आपण ह्याच्यापेक्षा चांगलं कंटेंट डिलिव्हर करू शकतो. तर त्यासाठी पण ही आजची राईड असणार आहे की अजून कसं चांगला कंटेंट मी अजून डिलिव्हर करू शकतो, म्हणजे करीनच, अशी सवय करून घेतलीच पाहिजे मला पुढे तर अजून चांगला व्लॉग, अजून चांगले कंटेंट. तर अलिबाग तरी फक्त एक असं ट्रायल राईड आहे आपल्यासाठी, कारण अलिबागला मी कधी आहे ना बाय टू व्हीलरने नाही गेलो. तर अलिबागला आहे ना मोस्टली आम्ही बाय बस आणि बसने तर खूप वेळा गेलो आहे आणि एकदा फक्त आपल्या फेरीने गेलो. तर मागच्या व्हिडिओ मी पाहिले कुठे काय खास खड्डे, कुठे काय डायव्हर्जन, आता ऑलमोस्ट जरा जरा डोक्यात सेव्ह झालेले आहेत कुठे काय असतील ते. आतापर्यंत तरी रस्ता राईड आपली निवांत चालली आहे. याचे कावळे. तर आपला पहिला भयान टोल नाका, भुताटकीवाला टोल नाका, धाडा धाडा ऐक. तर सगळ्यांनी मला एक सांगा, जे मागचे जे व्हिडिओज होते पंढरपूरपासून ते आपल्या पालीच्या गणपतीपर्यंत, त्या व्हिडिओची क्वालिटी कशी वाटली ना एकदा मला कमेंटमध्ये सांगा. कारण जरा काहीतरी सेटिंग मला चेंज करायच्या होत्या, ज्यावरून आपली जी 1080p 60 fps वरती आपण रेकॉर्ड करतो ती जरा अजून इम्प्रूव्ह होईल. कारण मला असं कुठेतरी वाटतंय ती क्वालिटी आहे ना कुठेतरी ड्रॉप झालेली आहे, फ्रेम्स आहे ना कुठेतरी ड्रॉप झाले असे वाटतात ते मला. हां, आपला टायर फाडी ब्रिज आला, टायर फाडी. आता इथे खडबड खडबड असणार पूर्ण. अरे वा, सूर्यदेवता दिसले फायनली. मी आहे ना ह्या व्ह्यूसाठी आहे ना लवकर निघालो होतो माहिती आहे का. हा बघा हा, मग ब्रिज आता आपण स्लोली स्लोली जाऊया इथं, कारण मुंबई गोवावरून सूर्योदय बघायचा आहे ना, मजा वेगळी आहे. त्यात अशी धुकं असणार, म्हणजे हे मॅनमेड धुकं, वनवा खड्डा ऐक. हां चला, आता सूर्यदेवता आपल्यापर्यंत वडखळपर्यंत असतील अशा सोबत. त्यानंतर वडखळ आपल्याला घ्यायचा आहे राईट. चला, ज्यासाठी आलो होतो लवकर ते तर आपलं स्वप्न पूर्ण झालं. फर्स्ट टाइम ते पण वर्थ it झालं. 6:45 वाजता निघणं. तर 7:40 झाले, आपण आता पोचलो जितेला. तर काका हात करतायत, पण आपण लिफ्ट आपण सॉरी त्यांना देऊ शकत नाही, कारण आपण आपल्या स्पीडमध्ये आहोत. I am sorry काका, लिफ्ट देऊ शकत नाही, कारण मी जबाबदारी घेऊ शकत नाही ह्या हायवेवरती सध्या, मला रिस्क वाटते.
त्यासाठी. आणि कुठेतरी एकदा इंस्टाग्राममध्ये बघितलं पण होतं की एका रायटरने सजेस्ट केलं होतं की अशी लिफ्ट आहे ना देत नका जाऊ कोणाला, की आपण माणुसकीच्या ह्याने आपण देतो लिफ्ट आणि कुठेतरी आपलाच घातक होतो शक्यता आहे. त्यासाठी ही लिफ्ट तर नाही, मी तर अवॉइड करणार लिफ्ट द्यायची. मुलगी असू दे कोणी असू दे, नाही देणार मी लिफ्ट, कारण आपण जबाबदारी घेऊ शकत नाही या हायवेवरती तरी. नाहीतर आपल्याला कंटेंट मिळतोय, नाहीतर आपण लिफ्ट देतोय, माणुसकी दाखवतोय, आपल्याला व्ह्यूज येतात. नको बाबा, असं नको. तुमच्यासाठी बस वगैरे आहेत, भले तुम्ही उशिरा पोहोचा चालेल, काही हरकत नाही, पण आम्ही लिफ्ट देणार नाही. मला असं वाटतंय मी आहे ना आज कुठेतरी ब्लॉगमध्ये एकदम पटपट पटपट बोलत चाललोय. आरामात बोलू का? हां ठीक आहे, आरामात बोललेलं चालेल मला असं वाटतंय. ग्लव्स घातले तरी गारवा आतमध्ये जातोय, बोटं जरा सुन्न पडली. एकदा हायवे माहिती पडला ना की आपण आपल्या मनासारख्या स्पीडने आपण जाऊ शकतो. एवढा मला अनुभव आलेला आहे बऱ्याच हायवेनी की जसे रस्ते माहिती पडतात तुम्ही बरोबर जाता त्या वेळेमध्ये, बरोबर तुमचा स्पीड मेंटेन होतो. कुठे काय खास खड्डे वगैरे माहिती असले ना, पण हे की सांभाळून कधी पण एवढं हे की रस्ता माहिती आहे, मी कुठल्या स्पीडला जाईन असं नाही. Always focus on roads. सूर्यदेवता, आज मला व्ह्यू चांगला भेटलेला आहे तुमचा. आता डोंगराच्या मागे लपाल, आय ग लपले. <laughs> तर सकाळचे वाजलेत 7:45. आपण आहेत आता हमरापूरला. अलिबाग इथून किती किलोमीटर आहे मला काहीच अंदाज नाही आहे. एवढं होतं की मी तुर्भेला होतो ऑफिसला माझ्या. तुर्भेपासून ते अलिबाग 80 किलोमीटर आहे, एवढं मला माहिती आहे. तर मला तरी असं पर्सनली वाटतंय ना की महिन्यातून माझ्या 2 ते 3 राईड आहेत ना हे झाल्या पाहिजेत. जवळची का असे ना, भले ती मुंबई ते लोणावळा असेल नाहीतर काहीतरी, पण आहे ना बाहेर निघणं मला गरजेचं आहे. कारण जर मी सतत निघालो नाही तर माझी हायवे राईडची सवय सुटू शकते, नाहीतर काही गोंधळ होऊ शकतो. आणि एक म्हणजे ही व्लॉगिंगची सवय लागली आहे ती कुठेतरी त्याला ब्रेक नको लागायला म्हणून. तर ह्या व्हिडिओचा रिस्पॉन्स कसा येईल मला काही आयडिया नाही आहे. रिस्पॉन्स येऊ दे ना येऊ दे, मी माझा व्हिडिओ अपलोड करायचं काम करणार. कारण आता हे मला ना आवडायला लागले. आता ना आपल्याला कोण बघतोय, आपल्याशी संवाद साधतोय, आपल्या व्हिडिओवरती कमेंट टाकतोय, प्रतिसाद देतोय, व्हिडिओ आपले एवढे चांगले व्ह्यूज होत आहेत, ते पण एकदम नवीन नवीन व्हिडिओला. चॅनल आत्ता कुठेतरी मी अपलोड करायला सुरुवात केली आहे, नाहीतर आधी मला वेळ भेटत नव्हता अपलोड करायला, म्हणजे व्लॉगिंग करायला, कारण तेव्हा माझ्याकडे सेटअप पण नव्हता. आपला माईकचा खूप मोठा प्रश्न होता या कॅमेऱ्यासाठी.
एक भाऊ आपल्याला कमेंटमध्ये विचारत होता की कॅमेरा कुठला यूज करतो, तर भावा माझ्याकडे आहे DJIचा Osmo Action 3. खूप पैसे बचत करून मी कॅमेरा घेतलेला आहे भावा, खूप पापड पेलले ते पण घरी न सांगता. जर आईला समजलं असतं मी कॅमेरा घेतला आहे, आईने माझी चामडी सोलली असते. आईला आता कुठे माहिती पडले की माझ्याकडे हा छोटासा कॅमेरा आहे. तर सकाळचे वाजले आहेत 8 आणि आपण पोचले आहोत पेणला. तर आहे ना मागच्या राईडपेक्षा ना ह्या राईडला आपण आहे ना स्पीड बरा मेंटेन केलेला आहे, कारण आपल्याला ऑलमोस्ट रस्ते थोडे समजले आहेत, एक आयडिया आलेली आहे कुठे काय गडबडीचे रस्ते असतील, कुठे काय खास खड्डे असतील, कुठे काय आपले डायव्हर्जन असतील. परत आपली मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की हा हायवे आणि आपला कोकण एकदम आपला जिव्हाळ्याचा विषय आहे. तिकडे एकदम धुक्याची चादर पसरलेली आहे, कॅमेरामध्ये दिसेल का माहिती नाही, पण तिकडे धुक्याची चादर एक पसरलेली आहे आणि वरती गाव पण आहे तिकडे डोंगरात. अलिबागसाठी आपल्याला राहायचं लेफ्टला. तर सकाळचे वाजले 8:15 आणि आपण पोचलो आहेत वडखळ नाक्याला. वडखळ नाक्यापासून अलिबागसाठी राईट आहे, राईट घ्यायचं आपल्याला अलिबाग मुरुड. तर इथून आपल्याला घ्यायचं राईट अलिबागसाठी. चला, थोडीफार आहे ना भूक तर लागलेली आहे, तर कुठं असं वडापाव आणि मिसळपाव तर हे खूप छोटंसं हॉटेल दिसलं ना तर तिथे थोडासा नाश्ता करू. आता रस्ता माहिती नाही, आपण आता आता आरामातच जाणार. अलिबागला एवढं लवकर पोहोचले, पण एवढं लवकर पोहोचून मी करू तरी काय आहे. एक वेळ ना बरं केलं सकाळी सकाळी आलो ते, नाहीतर दुपार जशी होईल ना गरम होतंय आणि हा जॅकेट आपल्याला माहिती आहे किती गरमी देतो, उकळून निघतो आपण, उकळून निघतो एवढी गरमी देतो. आज सगळे रायडर्स आहेत ना, रायडर जेवढे पण फॅमिली पिकनिकवाले आलेले सगळे आज घरी जायला निघालेत आणि आपण हा सुट्टी टाकून राईडला जायला निघालो. आपल्याला एक शोधायचं आहे हॉटेल आपल्याला नाश्ता करण्यासाठी. इथं चटरपटर थोडासा नाश्ता करू, मग आपण पुढेचा प्रवास करू, कारण एवढ्या लवकर अलिबागला पोहोचून काय करू. आपलं जिथे आपण स्टेचं बघितलेलं आहे, हां तुम्हाला स्टेचं सांगायचं राहिलं तर ते आपण अलिबागला जाऊन दाखवतो मी आज कुठे थांबलोय ते. भूक लागली आहे मला सोडून गो. आहे इकडे पण गर्दी आहे जरा.
तर आहे ना नाश्ता करायला थांबलो आहे इथे. नाश्ता करून घेऊ पटकन, मग पुढे जाऊ. गाडीला पण आराम द्यायचा आहे आपल्याला. चला तर ऑलमोस्ट 8:45 वाजून गेलेत. आपला आहे ना नाश्ता पोट भरून झालेला आहे. 2 वडापाव ठोसलेत मी चांगले एकदम या काकांकडे. काकांची चटणी एक नंबर होती हा का, एवढी आवडली खोबऱ्याची चटणी ती. तर आपण 8:45 वाजता आपण आहे आता पोयनाडमध्ये. तर इथून आहे फक्त अलिबाग 15 किलोमीटर, हार्डली 20 ते 25 मिनटं लागतात 15 किलोमीटरसाठी. तर आता निवांत, आता पोट भरलंय, आरामात चालूया. चला तर welcome to Alibag. तर सगळ्यांचं अलिबाग नगरीमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत एक्झॅक्ट 9 वाजून 12 मिनटं आणि आपण पोचलो आहोत अलिबागला. एकदम सावकाश आलो. आपण निघालो होतो 6:45ला. 2 तास 15 मिनटे म्हणजे बरोबर 2.5 तासने आपण सावकाश आरामात नाश्ता करत आपण आलेलो आहोत. इथून घ्यायचा आपल्याला हा लेफ्ट. आलेला आहे, आलेला आहे, जवळच आहे, हेच आहे आवारा बॅकपॅकर्स. ए मित्र आला घ्यायला आपल्याला, माहिती आहे तूच होणार आहे वाटतंस. चल. हो हो, बॅग घेऊन जातोस माझी? चल, काढशील रे मला. ए बाबा.